नमस्कार सगळ्यांना.
आता कसं करायचं?
हो का आत्या कशा चालवलं अयो कसं चाललंय देवा.
सांडलं होय.
गट गट बसवायच्यात म्हणून देवारा रंगवायचं काम चाललंय.
असू दे असू दे.
आता इतकं देवारा रंगवत्यात वय. कसं ते चित्र काढले वरती विथडावर तीन स्वस्तिक. फुल मस्त फुल मस्त काढलंय पण आत्या
असत ग.
हम्म?
फुल लय भारी काढलंय.
काढलंय का पण?
मग काय हो आजी वे
या.
काय जेवायला नाही आमच्यात. बघ की आजी कशी रंग खेळती या.
ए येडाकडं फडक द्या.
तो काही घ्या की तुमच्या मग.
मागच्या तुमच्या पुसा सगळं देवारा सगळं स्वच्छ केलं आणि आत्याने
हम्म.
हीच घ्या, हीच घ्या की.
खाली घेतलंय का तर ते देवारा रंगवायचा असतो असं म्हणतात वाटतं. चित्र काढायचं रंग लावायचा असतो. काय असेल त्याचं नेम काय माहित नाही मला पण.
चित्र काढायची.
चिव तुला लाव का चित्र काढाय आक्या भिताडाव होय ग? हं आज सुट्टी त्याच्यामुळे मजा आहे.
द्या बरं इकडं.
काल आज काल होता बैलपोळा, आज आहे घटस्थापना.
लय वाटलं लय डार्क करताय तुम्ही, काळ काळ दिसतंय.
हम्म चला छान असं देव आमच्या कसा घट बसवत्यात तुम्हाला दाखवती. आता घट बसवायचीच तयारी चालली आहे.
त्याच्या खाली असं एक.
चला सगळं काम आवरलं मस्तपैकी आणि त्याचं चाललंय देवाचं हे करायचं तुम्हाला का. मी बसली छान असं वारं सुटलंय, ऊन खूप चावतंय. रात्री कुठं कुठं पाऊस पडला तुम्ही सगळेजणी सांगा. आमच्या इकडे तर खूप पडला, तुम्ही तर बघितलं सकाळी झाडाचा फांटा ओढून ओढून दमली ती काही निघा नाही. तर ते आल्यावरती वरतील ती गेली बाहेर. आली का तू? आणि कुत्री मांजरं तिला लागतात सारखी. निवांत बसले. त्या घट आमचा कसा कसा बसवते चला मी तुम्हाला दाखवते. होत आली तयारी, तयारी होत आली.
हम्म? आली होत.
सगळं देव पानाव हे मांड मांडावं लागतात, पारंपरिक पद्धत होय आत्या.
मग
आणि आणि आज देव पानावरती मांडल्यानंतर नऊ दिवस उचलत नाही. नाही नऊ दिवस नाही, पौर्णिमा होस तर ज्या मग आत्या म्हणल्या परत झोपवायचं तर.
हम्म नाही शिला. आता सुपारी एक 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 आता दे ना तीन तसं.
हम्म त्या सगळं आहे की त्या पुडीत ते आणलंय ना त्याच्या त्याच्यात
सुपारी नस सुपारी नसती ग.
छान अशी पानं ही मांडून घेतल्यात. आणि काय लिहिलंय तिथं? घटस्थापना.
कसला राडा झालाय बघितलं का? पण आता थोडी वेळ असलंच होणार आहे.
हम्म थोडं थोडं चाललंय अजून. आता लय वावरी करायची, नंतर ना ते त्याच्यावरती ते हे बसवायचं, संक्रांत बसवायची, त्यात पाणी वाटायचं, फुल भरायचं, पानं मांडायची, त्यात नारळ ठेवायचा, त्यात रोजची रोज पाणी घालायचं, रोज माळ घालायची. आज पानाची माळ असती, तरवाडाची ह्याची माळ. तरवाडाची माहिती आहेत का झाडं?
आज नागिनीची.
<laughs> आज नागिनीची आहे का?
हा म्हणजे त्यात सगळं असतं ना ते ह्याचं, ते नाडापुडीत बांधून ना.
हा ह्याची आपली खा ह्या पानाची, खायच्या पानाची ग.
हा मग तेच की मी म्हणते की खायच्या पानाची. मला दाखवते आता हे बसवायचंय वावरी ही आणून छानपैकी चालली सुरुवात. वाढू लागतं ह्याला पण सगळं गोळा करून साहित्य.
लय गोळा ध्यानात येईन तसं गोळा करावा लागतंय. मका लेड्याली ज्वारी आणि हरभरा, हे चार धान ना.
ह्याच्यात सगळं आपल्या घरचं धान्य आहे. हम्म हम्म आणि त्या पुडीतलं,
हे पुडीतलं वेगळंच आहेत आता. ह्या पुडीत काय काय आहे बरं?
त्या पुडीत सगळे ते सातू
हे सातू, करडी,
आणि हरभरा, मका, गहू त्यात पण तीच आहे. फक्त आपल्याकडं करडीन ती नाही जवळ.
जवास जवास ती
आता आज पहिला दिवस, कुणा कुणाचा किती मोठा गट उगावतोय ते आता तुम्हाला रोज ओली ओली दाखवणार.
हे कोण असं
<laughs> हा आणि परत त्याच्या हा आपण शेतात कसं पेरतो तसं पेरायचं.
असं पेरायचं. हं.
पारंपरिक पद्धतीने घट बसवायचं चाललंय. ही हाय तर ह्याची पानं आहे ती अं, एरंडाची पानं.
एरंडाची, त्यात खाली पंतरवाडी.
पंतलवाळी ठेवली, भांड पण ठेवले. तुम्हाला ना असं का तर कसं उचालताना ते ध्यावाऱ्यावरती हे करताना लागतं की असं
हं. नाही, अं, ते खाली झालं काय ग ते?
काय नाही. बस बस लय झाली माती आता बस. तुम्ही माणसा मी कशी दिसना तर तुम्हाला सगळं नीट व्यवस्थित दाखवायसाठी मी असं पाठीमागच्या कॅमेऱ्याने सगळं व्यवस्थित दाखवते. आता लय झालं धान्य
धान्य तर भरपूर पेरलं पाहिजेत, कारण की भरपूर पेरलं म्हणजे भरपूर उगावतं ग, कारण की त्याचा नेमच आहे. भरपूर हे बी लागतं.
घरी असं बघितलं तरी असं वाटायला पाहिजे, अरे वा काय घट उगवलाय.
घट घट मस्त उगावला म्हणजे.
हम्म. आजपासून नवरात्र सुरू झालं. नऊ दिवस उग काय काय उगवलं चाललेलं असतं एकदम मजेशीर.
बरं, सगळी सगळी वावरी आणलेली उडवायची नसते. आता ह्याला ना नाही, ह्याला नाडापुडी बांधली ह्याला.
पण लय गच भरल्यागत वाटतंय का त्या? हम्म
आता ह्याला हळदी कुकाचं पट वडलं.
हळदी कुका पट वडलेत की.
हां, आता ही गट बसवला.
हम्म हम्म मांडावर आता पाणी वाता की, पाणी वाटायचं ते गच्च भरायचं.
यात आता पाणी पाणी वाटायचं, त्याच्यात सुपारी टाकायची आणि रुपया टाकतात की.
हा त्याला त्याला पानं परत ही पैसा टाकतात ना, रुपया रुपया टाकायचं, खोबरं हळकून तसलं काही नाही ना, फक्त सुपारी आणि रुपया ते.
नाही, तुमच्याकडे रुपया सुट्टा आहे का? टाकायची आता अशी
हम्म टाका. हा पानं, पाच पानं
अशी पानं मांडायची.
अजून माळ करायची मस्तपैकी, त्याला लावायची.
पानं तर कसली आणली ती आता कशी
आमच्या काय बापूला दिसलं नसल्या तर आपण पानं तसली घेऊन आल्या तर सगळी खराबच पानं दिल्यात पानवाल्यांनी पण. काय बाया माणसं तरी असं नाही एकामेकाला फसवा उग.
काय करते आता.
आणखी एक वरती उचलून मांडा आत्या, मग ती ठेवा.
झालं आता.
हम्म.
आता
चला
जागा करते त्याला.
ती हळदी कुंकांचं ती साईडला ठेवा की.
आता ह्यात
लय देवारा सजावलाय आता, काय खरं नाही बाबा. पुरी ज्ञानून तीन काय. चला असं मांडलंय आता त्यात
आता ह्यात हळदी कुंकू
अलीकडं हा हळदी कुंकू सोडायचं मस्तपैकी सगळ्यांनी व्हायचं आता एक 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 एक.
टाकायचं. हे हळदी कुंकू व्हायचं.
आता तुम्ही त्याच्यावर पाणी शिपाडलं नाही.
ते पाणी मनानेच आता हे होणार
नाही, त्याच्यावर थोडं शिपडा की मातीव.
नाही. नाही लय पाणी नाही उपयोगीचं.
हळदी कुंकू सांडलं का?
सांडलं सांगत आता
आता असं छान पानावरती देवी मांडल्यात. आता आता हे उचलायचं नाही तर छान.
आता माळ करते.
तुम तो ज्या ज्या त्याच्या गावची पद्धत, ज्या ज्या त्याचा रिवाज वेगळा असतात. आता इकडं आमच्या इकडं तर असं ठेवतात, कुठं कसं काय काय मांडतात कमेंट करून सांगा. साध्या हम्म
आणि दिवा नऊ दिवस दिवा इजवायचा नाही आणि न हे पानाची नऊ पानाची माळ घालायची.
पहिल्यांदा खायच्या पानांचीच माळ लागते.
हा
छान असे सगळं व्यवस्थित गावाकडच्या पद्धती वेगवेगळ्या ज्या ज्या त्याचं असतं. आमच्या आता इथं असं केलेलं आहे बघा आम्ही छान असं घटस्थापना गेलेली आहे. तर नऊ दिवस उपास आहे आमच्या आत्याला भाऊजींना, जे कुणाकुणाला उपास आहे ती पण.
हे कोणाचं
आणि हे काय अंधश्रद्धेचं म्हणजे हे नाही बरं का हो, हे आपल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन म्हणतात ना त्याच्या पद्धतीने चालू होतं.
खरोखर खरोखरीच आहे, कोणचंच खोटं नाही यात. ह्यात कोणचं त्यांना ते पैसे दे आणि नारळ आणायला सांग, म्हणजे वेगळाच नारळ सेपरेट मांडायचा,
नारळ आणाय सांगते. हम्म त्याच्यावर ठेवतात ना. तर अशा प्रकारे आमची घटस्थापना केलेली आहे.
त्याच्यावर नाही मांडायचा. दुसरी
आत्या आता त्याला माळ घालतात. सर दरवर्षी मीच घट बसवायची, पण ह्यावेळेस आमच्या आत्याने बसवलाय.
नऊ पानं आहे ती का, पण आता कसली कसली घालावं लागतं, काय करायचं.
असू दे आता, काय कटणार आता पानं, आता पानं नाही ती ना,
बापूने कसली पानं आणली ती.
बघून आणली नाहीत ना व्यवस्थित. तर छान प्रकारे काहीतरी कमेंट करा मस्त. तुम्ही म्हणसाल पण नारळ का नाही ठेवला, का पैसे आहेत हातात माझ्या, मी नारळ आणाय द्यायला चालेल
नाही नाही नारळ त्याच्यावर नाहीत मांडीत, दुसरीकडेच मांडायचं असतं.
मग हाय ना. हां तर असो, बाय सगळ्यांना.
आणि बघा चालली गडबड,
आणि मी तुम्हाला रोज दाखवील कसा कसा उगवतोय कसा नाही काय असं.
अजून धूप लावायचंय ना,
हम्म अजून चाललंय सगळं आत्याचं व्यवस्थित पूजा करू द्या आत्याला, आत्याच्या मनासारखी पूजा आहे का नाही.
धूप लावायचं.
बाय सगळ्यांना.
हा बाय सगळ्यांना. हे धूप लावायचंय की अजून.
हम्म लावा लावा सगळं लावा.